मंडळी नमस्कार, मी प्रल्हाद दातार, तुम्ही ऐकता माझं मत. मंडळी, आजचा विषय म्हणजे जिल्हाधिकारी यांच्याकडून संबंधित यंत्रणांना आलेल्या एका पत्रावरचा आहे. खरं म्हणजे जिल्हा पोलीस अधीक्षक बुलढाणा यांचे पत्र क्रमांक सहा हजार तीनशे पंचेचाळीस जे की दिनांक सत्तावीस आठला पाठवलेला आहे आणि त्या पत्राचा संदर्भ देऊन बुलढाणा जिल्हाधिकारी यांनी एक पत्र आपल्या जिल्ह्यातील सर्व संबंधित अधिकाऱ्यांना पाठवलेलं आहे. आणि या पत्रातून जिल्हाधिकाऱ्यांनी खरं म्हणजे त्या त्या भागातील किंवा त्या त्या विभागातील विभागीय अधिकाऱ्यांवर किंवा त्या एच ओ डी जे आहेत त्यांच्यावर ती जबाबदारी निश्चित केलेली आहे. खरं म्हणजे हे यापूर्वीसुद्धा असंच होतं, पण आता त्या गोष्टीला बराचसा विसर पडल्यामुळे खुद्द जिल्हाधिकाऱ्यांना आपल्या अधीनस्थ असलेल्या सर्व यंत्रणांना हे पत्र द्यावं लागलं. मंडळी, जिल्ह्याभर किंवा ठिकठिकाणी विविध मागण्यांसाठी म्हणून तक्रारी होतात आणि त्या तक्रारीचं निराकरण झालं नाही वेळेतच तर तक्रार करते हे आंदोलन करतात. मग त्यात कार्यालयासमोरचं उपोषण असेल, आंदोलन असेल, बैठा सत्याग्रह असेल किंवा काही ठिकाणी तर टावरवर चढून आंदोलन असतील, तर त्याहीपेक्षा काही ठिकाणी नदी काठावर म्हणजे पाण्यात आंदोलन, अर्धनग्न आंदोलन आणि पाण्यामध्ये जलसमाधीपर्यंतचं आंदोलनाचा इशारा हे आंदोलकर्ते देतात. विविध मागण्या असतात, मग ते घरकुलाचं असेल, शेतीचं असेल, गावाच्या रस्त्याबाबतीत असेल, पांदन रस्त्याचं असेल, काही जमिनीचे वाद असतील किंवा गावाखेड्यातले काही वाद असतील, ह्या आणि इतर लहान सहान बाबीपासून तर मोठ्या मोठ्या प्रकरणामध्ये तक्रार करते आपल्याला न्याय मिळावा यासाठी म्हणून संबंधित अधिकाऱ्याकडे न्याय मागणी आपली पूर्ण व्हावी यासाठी म्हणून निवेदन देतात. पण बऱ्याच वेळा आजकाल असं झालं की अधिकाऱ्यांचं या बाबीकडे साफ दुर्लक्ष होताना दिसते. अनेक कार्यालयासमोर जेव्हा हे आंदोलन उपोषणं सुरू होतात तेव्हा याची माहिती घेतली असता की या आंदोलनकर्त्यांनी महिनाभरापूर्वी, दोन महिन्याभरापूर्वी, पंधरा दिवसापूर्वी आपण अशा स्वरूपाचं आंदोलन करू किंवा आम्ही अशा स्वरूपाची मागणी आपल्याकडे केलेली आहे ती जर आपण मंजूर केली नाही तर आम्हाला नाईलाज असतो आपल्या कार्यालयासमोर किंवा जो काही इशारा त्या पत्रात ते देतात. खरं म्हणजे असे इशारे देणं आणि असे इशारे देणाऱ्यांना वेळीच त्या संबंधित अधिकाऱ्यांनी जर आपल्या कार्यालयात बोलावलं, त्यांच्याशी चर्चा केली, संबंधित ज्यांच्या अनुषंगानं ती तक्रार आहे त्यांना बोलावलं, तक्रारकर्त्यांना बोलावलं आणि तिथं साधक बाधक चर्चा जर झाली तर त्यातून खऱ्या अर्थानं पन्नास टक्के न्याय हा त्या ठिकाणी दिल्यासारखा होतो. परंतु अधिकाऱ्यांचं या बाबीकडे दुर्लक्ष होत असते आणि मग नंतर कार्यालयासमोर आंदोलन होतात. दोन दोन चार चार पाच पाच दिवस ते आंदोलन चालतात आणि त्यातून मग कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होतो. बुलढाणा जिल्ह्याच्या जिल्हा पोलीस अधीक्षकांना या बाबीचं वेळीच ध्यान आल्यामुळे त्यांनी असं एक पत्र सौ सत्तावीस ऑगस्टला जिल्हाधिकारी यांना दिलेलं आहे आणि या पत्राचा संदर्भ देत जिल्हाधिकाऱ्यांनी या स्वरूपानं अशा जबाबदाऱ्या त्या संबंधित अधिकाऱ्यांवर निश्चित केलेल्या आहेत. मंडळी, तुम्हाला आठवत असेल या पाच सात वर्षापूर्वी एवढ्या स्वरूपाची आंदोलनं आपण पाहिलेली नाही, कारण तेव्हा लक्ष देण्यासाठी म्हणून अधिकारी असायचे, कर्मचारी असायचे आणि जी काही मागणी आहे त्या मागणीच्या अनुषंगानं मागणी करणारे नागरिक हे सुद्धा संबंधित यंत्रणेकडे जात होते, त्यांना बोलवल्या जात होतं. आम्हाला आठवते, आम्ही सुद्धा चळवळीमध्ये अनेक उपक्रम केले, आंदोलनं केली. मग ते ग्रामीण रुग्णालय असेल, पोलिसांची निवासस्थानं असतील, महसूल कर्मचाऱ्यांची निवासस्थानं असतील किंवा इतर काही जुजबी गावातल्या स्वरूपाच्या मागण्या असतील, त्या मागण्या करण्यासाठी म्हणून पत्रव्यवहार केला आणि त्यानुसार ते आंदोलनचा दिवस येण्या अगोदरच आम्हाला बोलावल्या जायचं आणि तेथून आम्ही त्या ठरलेल्या दिवशी ते आंदोलन करायचं नाही यासाठी म्हणून त्या संबंधित यंत्रणेकडे जबाबदारी देत ते काम त्या दिवसापासून सुरू व्हावं किंवा त्या तक्रारकर्त्यांना न्याय द्यावा याची खातरजमा हे एच ओ डी त्या यंत्रणेकडून करून घ्यायचे आणि त्यामुळे निश्चितच आंदोलकांना आपल्याला न्याय मिळाला आहे, काही वेळ अधिकाऱ्यांना द्यावा लागेल आणि या वेळात अधिकारी हे काम पूर्ण करतील असं समजून मग आंदोलक आपलं आंदोलन तिथं करणार नसल्याचं एक लेखी पत्र देत होते आणि मग त्यावर कार्यालयातील कामकाज आणि कर्मचारी आणि कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न हा कुठेच येत नव्हता. परंतु अलीकडे हा विषय अत्यंत मोठ्या प्रमाणात आलेला आहे. तुम्हाला आठवत असेल की जळगाव जामोद तालुक्यातील जिगाव प्रकल्पामध्ये काही नागरिकांनी आपल्या भूसंपादनाच्या अनुषंगानं किंवा अनुदान मिळण्याच्या अनुषंगानं काहीतरी निवेदन दिलं होतं आणि त्याचा शेवट असा होत आला की त्यामध्ये त्या स्थानिक एका नागरिकाला त्या पुलामध्ये उडी घेऊन त्या आंदोलनाची फलश्रुती अशी झाली की त्यात उडी घ्यावी लागली आणि मग त्यावर कायदा सुव्यवस्था आणि वेळोवेळी अधिकाऱ्यांना जाणं येणं हे वाढलं.
आणि त्यामुळे एकंदरीत त्यामुळे शासनाची प्रतिमा मलिन झाली की शासन आणि शासनाचे अधिकारी हे तक्रारकर्त्याच्या तक्रारीची दखल घेत नाहीत आणि त्यासाठी म्हणून तक्रारकर्त्यांना या स्वरूपाचं पाऊल उचलावं लागतं आणि असं होऊ नये म्हणून खऱ्या अर्थानं जिल्हाधिकारी आणि जिल्हा पोलीस अधीक्षक या दोन्ही जबाबदार अधिकाऱ्यांनी जिल्ह्यातील यंत्रणा आणि त्या संबंधित यंत्रणांचे अधिकारी यांना हे पत्र जर दिलं असेल आणि त्यानुसार जर आता ही कारवाई जर झाली तर निश्चितच आगामी काळामध्ये कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही आणि तक्रारकर्त्यांना सुद्धा वेळीच न्याय मिळेल असं मला वाटतं. जिल्हाधिकाऱ्यांचं हे पत्र विश्वसनीय सूत्राकडून माझ्याकडे जेव्हा आलं त्यामुळे हे आणि ही बाब आपल्या सर्वांच्या कानी असावी, माहिती व्हावं म्हणून मी हा व्हिडिओ घेतला. आवडला लाईक करा, शेअर करा आणि ज्यांना अजूनही आपलं sakshidar YouTube channel subscribe केलं असेल त्यांना विनंती आहे की त्यांनी आपलं चॅनल जरूर सबस्क्राईब करा. आज आणि आता इथं थांबतो, पुन्हा उद्या भेटूच, तोपर्यंत नमस्कार.